रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुंबई गोवा नॅशनल हायवेचे चौपदरीकरण पुढील 1 वर्षात 100% पूर्ण होणार: मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. मुंबई गोवा नॅशनल हायवेच्या कामाची सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली महामार्गाची पाहणी. पळस्पे कासू ते वडपाले महाडपर्यंत महामार्गाची पाहणी. गणेश उत्सवात कोकणवासीय व चाकरमानी यांचा प्रवास सुखकर होण्याच्या दृष्टीने महामार्ग खडेमुक्त करण्याच्या सूचना. बायपास नवीन पूल पाहणी व अधिकाऱ्यांना सूचना. नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन जलद सोडविण्याचे दिले आश्वासन. मागील 17 वर्षापासून मुंबई गोवा नॅशनल हायवेचे काम धीम्या गतीने सुरू आहे. गणेश उत्सवापूर्वी या महामार्गाच्या कामाची पाहणी आज सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली. मुंबई गोवा नॅशनल हायवेचे चौपदरीकरणाचे काम पुढील 1 वर्षात 100% पूर्ण होणार असल्याची ग्वाही मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली. गणेश उत्सवात कोकणवासीय व चाकरमानी यांचा प्रवास सुखकर होण्याच्या दृष्टीने महामार्ग खडेमुक्त करण्याच्या सूचना मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. महामार्गावर अनेक गावानजीकचे बायपास, सर्व्हिस रोड, अपघाती ठिकाणे, नवीन पूल यांची देखील पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. ठिकठिकाणी थांबून नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या समस्या जलद सोडविण्याचे त्यांनी आश्वासन दिले. यावेळी वडखळ ग्रामस्थांनी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना निवेदन देऊन आपल्या तक्रारी मांडल्या. पनवेल पळस्पे कासू ते वडपाले महाडपर्यंत ते महामार्गाची पाहणी करणार आहेत. यावेळी आमदार रविशेठ पाटील, जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, जिल्हा परिषद मुख्याधिकारी नेहा भोसले, वैकुंठशेठ पाटील, नॅशनल हायवेचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
लवकर घ्या, लवकर घ्या.
चला.
सर, आजचा दौरा नेमका कशासाठी आणि काय नेमकी पाहणी होणार?
सर, आजचा दौरा येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये मुंबईहून येणाऱ्या आपल्या कोकणवासियांना हा रस्ता मुंबई गोवा हायवे सुस्थितीमध्ये त्यांना मिळावा, याच्यावर वाहतूक कोंडी होऊ नये, खड्डे वगैरे काही असेल, सर्व्हिस रोडच्या दुरुस्त्या पूर्णत्वाला गेलेली आहेत. आज साधारण 90-95% हायवेचं काम होत आलेलं आहे. काही ठिकाणी थोडंफार एजन्सीज नीट नव्हत्या, काही ठिकाणी नैसर्गिक ह्याच्यामुळं कामं लांबली, काही ठिकाणी लँड ॲक्विजिशनमुळं कामं लांबली, अशा काही अडचणी आहेत. आज मानगाव, इंदापूर वगैरे इथले जे आहेत तिथं थोडा उशीर लागणार आहे तिथली कामं व्हायला, कारण त्यांचे टेंडर जे आहेत हे जरा उशिरा झाले. त्यामुळे आज तिथं नवीन एजन्सी दिल्यात आपण ज्या कामं सुरू केलीत, रेल्वे ओव्हरब्रिज असतील, बायपास असेल, हे सगळं जे आहे ते आता अंतिम याच्यामध्ये आलं आहे. आणि त्याच्या पलीकडं सांगतो, ह्याच्या पलीकडं सुद्धा जी कामं पूर्वीच्या ह्याच्यातनं राहून गेली, मग आता ज्या ठिकाणी आपण उभा आहे इथं त्यांना व्हेकल अंडरपास पाहिजे. मागं आम्ही चिता, बरोबर ना गाव, जितेच्या इथं आम्ही थांबलो, तिथं त्यांची सर्व्हिस रोडची आणि व्हेकल अंडरपासची मागणी होती. तिथले ही कामं पुढचा आपण नॅशनल हायवेनं एक उरलेला याचा आपण हे केलेला आहे. साधारण तो आणखीन एक 200 कोटीचा कार्यक्रम होणार आहे, तो गडकरी साहेबांकडं नॅशनल हायवेवाल्यांनी पाठवून दिला आहे मंजुरीला. याच्यामध्ये परशुराम घाटाचं व्हायाडक्टसुद्धा आपण हे पण लक्षात घ्या, परशुराम घाटामध्ये ॲक्सिडेंट होतात, ते डोंगरसारखा कोसळतो, तिथं बरेच हे होतं, त्यामुळे मधल्या अधिवेशनात पण हा विषय झाला होता. परशुराम घाटाचं नवीन व्हायाडक्टचा सुद्धा सर्वे करून आपण गडकरी साहेबांकडे पाठवत आहे.
Thank you sir.
दादा, काय सांगाल, आपण या ठिकाणी आक्रमक झालेला आहात. मुंबई गोवा महामार्ग आणि वडखळचे जे काही बायपास किंवा इतर काही प्रश्न आहेत, काय समस्या नेमकी आहे?
आज जो काय राष्ट्रीय महामार्गाचं काम झालेलं आहे तो इथल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार न करताना इथल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने केलेला आहे. सांगायचं झालं तर वडखल हा गाव कोकणातील मुख्य गाव होता प्रवाशांसाठी, परंतु वडखलमध्ये जाण्याचा रस्ता जो सर्व्हिस रोड आहे, गेली 7 वर्ष आम्ही शासनाला निवेदन देतोय, परंतु आज तागायत त्याच्यावर कोणती उपाययोजना झालेली नाही. आजही आम्ही मंत्री महोदयांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आता याच्यानंतर जर हा प्रश्न सुटला नाही, वडखलचा प्रश्न सुटला नाही, तर आम्ही या रस्त्याच्या विकासासाठी, रस्त्याच्या कामासाठी आंदोलन छेडू.